काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात, पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं. आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये असे चार लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःचं घर नसेल त्याला चार लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला. आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट, भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल, त्या माध्यमातून मिळणार आहे. जे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला. आज बांधकाम कामगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे याकरता एक कायदा तयार झाला आणि त्या कायद्यामध्ये जेवढं काही बांधकाम चालतं त्याचा मॅन्डेटरी काही पैसे हे या मंडळात जमा करावे लागतील अशा प्रकारचा नियम झाला. पण हा नियम जरी असला तरी देखील त्याचं पालनही योग्य प्रकारे होत नव्हतं आणि बांधकाम कामगारांना त्याचे फायदे मिळत नव्हते. जेमतेम तीन चार लाख बांधकाम कामगार नोंदीत होते. त्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि मुन्नाजींना या मंडळाचं अध्यक्ष आपण केलं आणि त्याचवेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी देखील आम्हाला हे सांगितलं की बांधकाम कामगारांकरता वेगवेगळ्या योजना सुरू झाल्या पाहिजेत, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. आणि मग आपण मोठ्या प्रमाणात ते रजिस्ट्रेशन सुरू केलं. मला आठवतं की पाच लाखावरनं हे रजिस्ट्रेशन आपण वीस लाखापर्यंत नेलं. आज जवळपास अडतीस लाखांपर्यंत हे आपण रजिस्ट्रेशन नेलेलं आहे. आणि हे जे सगळे नोंदीत बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांकरता मग वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या. या योजनांमध्ये त्यांच्या पाल्यांना, मुलांना शिक्षणाकरता स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. पहिलीपासनं तर ग्रॅज्युएशन पर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप आपण देतो. त्यांना जर आयकॉनिक इन्स्टिट्यूशनमध्ये ऍडमिशन मिळाली तर त्याची सगळी फी देखील आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. एवढंच नाही तर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलांना स्किल ट्रेनिंग देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत त्यांना सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन या टूल किट असतील, भांडी असतील, अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला. आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे. आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय, मुन्नाजींनी सांगितलंय खरं आहे, हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे. या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झाला तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे, आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे. आणि अनेक योजना आहेत, जवळजवळ दहा बारा योजना, म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे. सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन त्यांना व्याज दुर्दैवाने कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत, एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत. सामाजिक सुरक्षिततेकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातून मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट, भांडी, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना.
नमस्कार माझ्या मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळातर्फे आपण बघितलं असेल मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलं, त्या सगळ्या योजनांची माहिती व या सगळ्या योजना खरंच तुम्हाला मिळणार आहे का हे पुढीलप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही बघू शकता पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्री काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सहा फेब्रुवारी पंचवीसपासून चालू ठेवणार आहे. आता कोणकोणत्या योजना आपल्याला मिळणार आहे तर पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या योद्धा योजना तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्यासाठी किती योजना मिळणार आहे. तर कल्याणकारी योजना मित्रांनो, कल्याणकारी योजनामध्ये आपल्याला सामाजिक सुरक्षा म्हणून एक योजना आहे, ती योजना आपल्याला मिळणार आहे. सामाजिक सुरक्षामध्ये काय काय येतं तर हे पुढीलप्रमाणे बघू शकता. पहिला विवाहाच्या खर्चासाठी तुम्हाला प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपयेपर्यंत दिले जातात. आता तीस हजार रुपयेपर्यंत मिळवण्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र व प्रथम विवाह असल्याचा शपथपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे दाखवत आहे फॉर्म डाउनलोड. हे फॉर्म डाउनलोड करून तुम्ही आपल्या बांधकाम विभागामध्ये जमा करू शकता. बघू शकता पुढीलप्रमाणे तुम्हाला फॉर्म कसे ओपन होता. तशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता आपल्यासाठी नवनवीन योजना आहे. आवश्यक कागदपत्रे हे पुढीलप्रमाणे तुम्हाला दिलेले असतात. मित्रांनो, अशा नवनवीन माहितीसाठी पहिले आपल्या चॅनलला तुम्ही एक सबस्क्राईब करून ठेवा. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना बघू शकता, पाल्याचे शाळेचे ओळखपत्र असल्यावर तुम्हाला हे योजनेचा लाभ मिळेल. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना, तुमच्या सगळा खर्च हे जीवन ज्योती विमामार्फत मिळेल. तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने फॉर्म असतो. हा फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळच्या बांधकाम विभागामध्ये किंवा ऑनलाईन पद्धतीनेही भरता येतो व हे भरून तुम्ही जमा करून द्या. त्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर लाभ मिळेल. त्यासाठी लागणारे डॉक डॉक्युमेंट पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता विविध योजना या माध्यमातून तुम्हाला मिळतात. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता फॉर्ममध्ये सगळी गोष्ट सगळं व्यवस्थितपणे दाखवलेलं असतं. आपल्याला एकही रुपये खर्च करायचा नसतो. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना देखील तुमच्यासाठी लाभाची आहे. त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना देखील तुमच्यासाठी लाभाची आहे. त्या योजनेच्या अंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पहिल्या दोन मुलांसाठीच लागू राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघू शकता, पहिली ते सातवी जर तुमचा विद्यार्थी म्हणजे तुमचा मुलगा शिकत असेल तर त्याला अडीच हजार रुपये मिळणार. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थी म्हणजे शाळेत असेल तर पाच हजार रुपये, पंच्याहत्तर टक्का हजेरी असणे मात्र गरजेचे आहे. त्यानंतर दहावी बारावीमध्ये तुम्हाला पन्नास मार्क मिळले, सॉरी पन्नास टक्के मिळले तर दहा हजार रुपये मिळतात. अकरावी बारावी तुमचा श विद्यार्थी शिकत असेल तर त्याला दहा हजार रुपये मिळतात. पदवी अभ्यासक्रमाकरता प्रतिवर्ष वीस हजार रुपये नोंदणी कामगारांच्या पत्नीसह लागू आहे. वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्ष एक लाख रुपये दिले जातात. अभियांत्रिक पदवीकरता साठ हजार रुपये व नोंदणीत कामगारांच्या पत्नीलाही लागू आहे. जर तुमची पत्नी शिकत असेल तर त्यांना देखील ही पैसे मिळणार आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने व कोणकोणते म कागदपत्रे लागणार आहे. मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झालेले गुणपत्रक व चालू शैक्षणिक वर्षाचे प्रवेश घेतल्याची पावती हे आपल्याला लागणार आहे. शासनामान्य पदविकेच्या प्रति शैक्षणिक वीस हजार रुपये व शासनमान्य पदवीधर पदविकेसाठी शैक्षणिक पंचवीस हजार रुपये असे तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला पुढीलप्रमाणे डॉक्युमेंट दिलेले आहे. डॉक्युमेंट बघू शकता, उत्तीर्ण झालेले मार्कशीट तसे बघू शकता. तुमचे मुलांना तुम्ही कॅम्प्युटर शिकवायचं असेल, M S C I T course किंवा टॅली करवायचे असेल तर M S C I T उत्तीर्ण झालेल्या प्रमाणपत्र व शुल्काची पावती तुम्हाला बांधकाम विभागामध्ये जमा करायची आहे व तुम्हाला घरपोच तुमच्या अकाउंटमध्ये तुमची दिलेली सगळी फी तुम्हाला परत मिळून जाईल. त्याच पद्धतीने आरोग्यविषयक बघू शकता तुम्ही, नैसर्गिक प्र प्रसूती झाल्यास पंधरा हजार रुपये व शस्त्रक्रिया प्रसूती झाल्यास वीस हजार रुपये सरकार तुम्हाला देणार आहे. गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपयेपर्यंत लाभ तुम्हाला मिळणार आहे. तशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंबात नियोजन शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव दे ठेवण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने रुपये दोन लाख पंच्याहत्तर किंवा कायमचे अंग अंग अपंगत्व आले असल्यास पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास सक्षम वैद्यकीय अधिकारी महामंडळ प्रमाणपत्र व वैद्यकीय उपचार देय तुम्हाला एक लाख रुपयेपर्यंत प्रतिवर्ष देण्यात येणार आहे, जर तर तुम्ही अपंग असाल तर. अशा पद्धतीने त्याचाही एक फॉर्म आहे मित्रांनो. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही व्यवस्थित हे फॉर्म भरून तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार विभागामध्ये जमा करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे तुमच्यासाठी, तुम्ही बघू शकता. सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. प्रत्येक योजना आता देखील पुढच्या महिन्यापासून आपल्याला भांडे वाटप सुरू होणार आहे.
आरोग्य तपासणी करणे. त्यासाठी तुम्ही बघू शकता, कामगारांच्या कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांना पाच लाख रुपये त्यांच्या कायदेशीर वारसाला मिळणार आहे. कामगाराचे नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन हजार सॉरी दोन लाख रुपये कायदेशीर वारसाला देण्यात येणार आहे. सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेले मृत्यू दाखला तुम्हाला लागणार आहे फक्त. अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी भागासाठी दोन लाख रुपये व अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख रुपये असे दोन दोन लाख रुपये तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना पात्र असल्यास सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी असणे आवश्यक आहे. घरकुल तुमचा मंजूर झाल्यानंतर तुम्हाला अटल यांच्या म योजनेतून तुम्हाला जास्त पैसे मिळवून दिले जातात. जसे दोन लाख प्लस दोन लाख असे चार लाख होऊन जाणार मित्रांनो. कामगारांचे मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये, वय बघू शकता पन्नास ते साठ वर्षामधील असेल तर त्यांनाच मिळणार. कामगाराचे मृत्यू झाल्यास त्यांच्या विधवा पत्नी अथवा स्त्री कामगाराच्या विद्युत पतीस चोवीसशे रुपये महिन्याप्रमाणे सॉरी चोवीस हजार रुपये प्रति वर्षासाठी पाच वर्षाकरिता देण्यात येणार आहे. तसं तुम्हाला गृहकर्ज देखील मिळू शकतं. राष्ट्रीयकृत बँक कर्ज घेतल्यास पुरावा, कर्ज विम्याची पावती, घरपावती असल्यास पुरावा पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.